संपूर्ण देशाचं लक्ष ज्या दिल्ली विधानसभांच्या निवडणुकांकडे लागलेलं होतं आणि या निवडणुका कोण जिंकणार, भाजप आपला राजकीय दिल्लीतला विजनवास संपवणार की अरविंद केजरीवाल पुन्हा मुसंडी मारणार, याकडे सगळ्या देशाचं आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरूनही लक्ष लागलेलं होतं, कारण दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि आता या राजधानीवर भाजप आपला झेंडा फडकवताना दिसेल असं चित्र निर्माण झालेलं आहे. सत्तर जागांच्या विधानसभांच्या या निवडणुकांमध्ये जवळपास पंचेचाळीसहून अधिक जागांवर भाजपने आघाडी सारखी परिस्थिती निर्माण केलेली आहे आणि स्पष्ट बहुमताकडे भाजपची वाटचाल सुरू आहे. नेमकं काय घडलंय दिल्लीमध्ये हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, भाजपची अनेक राज्यांमध्ये सत्ता आहे आणि जर आपण केंद्रातल्या सत्तेचा विचार केला तर तिथे भाजपने हॅट्रिक केलेली आहे. नरेंद्र मोदी यांचा चेहरा घेऊन केंद्र सरकारमध्ये हॅट्रिक करणाऱ्या भाजपला दिल्लीमध्ये मात्र काही दाद लागू दिली जात नव्हती आणि याचं प्रमुख कारण होतं अरविंद केजरीवाल यांची आप. आपने गेल्या जवळपास तिसऱ्यांदा आता ते सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत होते, पण आता मात्र काही ते त्यांना शक्य होईल असं दिसत नाहीये, कारण सत्तर जणांच्या या विधानसभा निवडणुकांमध्ये अरविंद केजरीवाल यांची जी यांचा जो पक्ष आहे, त्यांची जी पार्टी आहे ती काहीशी पिछाडीवर पडताना दिसते आणि स्पष्ट बहुमताकडे म्हणजे पंचेचाळीसच्या आसपास जागांवर भाजप आघाडीवर आहे आणि यातली जी पहिली जागेचा जो निकाल लागलेला आहे ती मात्र आपने जिंकलेली आहे आणि त्यामुळे आता अरविंद केजरीवाल यांनी जे भ्रष्टाचाराविरोधाची लढाई सुरू करत दिल्लीची सत्ता मिळवली होती, त्याच अरविंद केजरीवाल यांना त्यांच्याच पद्धतीने भ्रष्टाचाराच्या विरोधातला माहोल बनवत भाजपने आता जवळपास घरी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता परवेज वर्मा हे जे आहेत हे नवी दिल्लीमधून अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात निवडणूक लढवतायत आणि परवेज वर्मा जे आहेत ते कोण आहेत तर ते साहिब सिंग वर्मा यांचे चिरंजीव आहेत. नवी दिल्ली या मतदारसंघातून ते अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते आणि आपल्या हाती शेवटचं ज्या वेळेला वृत्त आलं त्यावेळेला अरविंद केजरीवाल हे चारशे सत्तर मतांनी पिछाडीवर होते. आता ही आपची परिस्थिती का झाली हे आपण समजून घेतलं पाहिजे. आप हा काहीसा ज्याला आपण बेसावध म्हणतो किंवा काहीसा हवेत राहणं म्हणतो अशा पद्धतीत राहिलेला होता. तर भाजपने या बहुभाषिक आणि बहुढंगी दिल्लीमध्ये जे काही व्यूहरचना केली होती ती खूपच नीट होती असं म्हणण्याला खूप मोठा वाव आहे. भाजपनं काय केलं तर इथे वेगवेगळ्या राज्यांमधून लोक येऊन इथे स्थिरावलेली आहेत आणि वेग संपूर्ण देशाचं प्रतिबिंब आपल्याला दिल्लीमध्ये बघायला मिळतं. अशा ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा चालणार नाही, तो मुद्दा त्यांनी बाजूला ठेवला आणि त्यांनी उत्तम नागरी जीवन कसं देता येईल यासाठीचा मुद्दा चालवला. त्याचप्रमाणे योग्य उमेदवारांची निवड केली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या भ्रष्टाचाराला, आणि अरविंद केजरीवाल हे भ्रष्टाचाराच्या विरोधाच्या गप्पा मारतात पण प्रत्यक्षात मात्र ते नेमक्या काय चुका करतात आणि कसे शानोशौकतमध्ये राहतात यावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला. आणखी एक गोष्ट, अरविंद केजरीवाल हे सातत्यानं आपला पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते आणि डेडिकेटेड टू नेशन अशा लोकांबद्दल बोलत होते, पण त्याच आपने वेगवेगळ्या पक्षातल्या बावीस लोकांना आयात करून निवडणुकांची तिकीट दिली. ही सुद्धा आपसाठी एक महत्वाची गोष्ट ठरलेली आहे की त्यांना हा इतका मोठा सेटबॅक बसलेला आहे. हे सगळं होत असताना नरेंद्र मोदी यांनी दिल्लीमध्ये तीन सभा घेतल्या होत्या आणि त्यांनी कोणताही उमेदवार हा इथे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून दिलेला नव्हता. तर आपने अरविंद केजरीवाल यांचा चेहरा मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून दिला होता आणि हेच अरविंद केजरीवाल हे मद्य घोटाळा प्रकरणामध्ये तुरुंगाची हवा खाऊन आले होते आणि त्यामुळे त्यांच्या बाबतीत दिल्लीकरांची जी काही प्रतिमा आहे ही काहीशी भाजपनं कलुषित करण्याचा जो काही एक नॅरेटिव्ह तयार केला होता त्यामध्ये त्यांना यश आलं होतं आणि ते यश आता येताना आपल्याला दिसतंय. सत्तर जागांच्या या विधानसभेमध्ये पंचेचाळीसहून अधिक जागा या भाजपला जर असाच कल राहिला तर मिळू शकतील. इथे आणखी एक दुसरी ट्रॅजेडी कोणाची आहे तर ती आहे काँग्रेसची. काँग्रेसला एकाही जागेवर फारशी काही मुसंडी मारता येत नाहीये किंवा त्यांना इथे एकही जागा मिळणार नाही असं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आप आणि काँग्रेस हे जरी इंडिया आघाडीचे भाग असले तरी ते विभागून निवडणूक लढत होते आणि त्याचा खूप मोठा फटका हा काँग्रेसला तर बसला पण त्याचबरोबर तो आपलाही बसलाय आणि त्यामुळे उमर अब्दुल्ला हे जे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी अशा पद्धतीचं ट्विट केलेलं आहे की तुम्ही विभागून निवडणूक लढताय किंवा तुम्ही वादविवाद करत जर भाजपला सामोरं जाताय तर आपल्या कर्माची फळं भोगा, अशा पद्धतीचं किंवा असा मथितार्थ असलेली एक्स पोस्ट त्यांनी केलेली आहे आणि यामुळे आता भाजप हे दिल्लीमध्ये आपला भगवा फडकवेल असं चित्र आहे. आता भाजपने दिल्लीमध्ये जर सत्ता मिळवली तर महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईमध्ये भाजपच्या आशा पल्लवित होऊ शकतात आणि उद्धव ठाकरे यांच्या छातीत धडकी भरू शकते. त्यामुळे आपला आता येणाऱ्या अवघ्या पुढच्या काही तासामध्ये किती जागा मिळतात, भाजप किती जागा मिळवतं आणि दिल्लीचा मुख्यमंत्री कोण असणार याच्याबद्दल सुद्धा आता लॉबिंग सुरू झालेलं आहे. एका बाजूला दुष्यंत कुमार जे भाजपचे इथले दिल्लीचे नेते आहेत, जे करोलबागमधून निवडणूक लढवत आहेत, आणि दुसऱ्या बाजूला परवेज वर्मा यांचंही नाव चर्चेत आहे. त्यामुळे आता नेमकं अरविंद केजरीवाल यांना दणका देणाऱ्या परवेज वर्मा यांना मुख्यमंत्री पदाची संधी मिळणार की आणखी नवा एक धक्कातंत्राचा अध्याय नरेंद्र मोदी लिहिणार की काय, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्र हो, अशाच गोष्टी किंवा अशाच धक्कादायक गोष्टी आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.